नेर ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2021च्या निवडणुकीत नेर ग्रामपंचायत प्रभाग क्रमांक 6 मधून आदिवासी राखीव जागेवर बिनविरोध म्हणून जीवन मोरे यांची अपक्ष उमेदवार निवडून आल्याने त्यांचा सत्कार आज एकलव्य संघटनेतर्फे सप्तशृंगी माता मंदिराजवळ सत्कार करण्यात आला. एकलव्य संघटनेला पहिलेच यश या नेर ग्रामपंचायतीतून मिळाल्याने त्यांचा सत्कार यावेळेस नवनिर्वाचित बिनविरोध सदस्य जीवन मोरे यांचा सत्कार करण्यात आला. सदर या कार्यक्रमाप्रसंगी एकलव्य संघटनेचे खानदेश विभागाचे नेते ॲडव्होकेट राजनजी वाघ, एकलव्य संघटना जिल्हाध्यक्ष अंकुश भाऊ सोनवणे, एकलव्य संघटनेचे नेते दिलीप माळचे, नवनिर्वाचित बिनविरोध सदस्य जीवन मोरे, दौलत मोरे, दावल ठाकरे, जिपादादा सोनवणे, गोटू अमृतसागर, कडू पवार आदी सर्व सदस्य यांच्या सहकार्याने सदर या प्रभाग क्रमांक 6 मधून जीवन मोरे यांची बिनविरोध निवड झाल्याने सहकार्य करणाऱ्या सर्व सदस्यांचे देखील यावेळेस सत्कार करण्यात आला.
एकलव्य संघटनेकडनं मौजे नेर येथील ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2021मध्ये आमच्या आदिवासी समाजाच्या लोकांनी सगळ्यांनी एकमत करून आज वार्ड क्रमांक 6मधील एक जागा बिनविरोध करून आणलेली आहे. याचं जे श्रेय आहे, ज्यांनी त्यांच्यासमोर त्यांना आव्हान दिलं होतं तेच आमचे समाजाचे नेते कडूदादा पवार यांनी स्वतःहून कुठल्याही प्रकारची काही आकांक्षा अभिलाषा न ठेवता यांनी स्वतःहून आपला समाजाचा एक तरी उमेदवार बिनविरोध व्हावा यासाठी यांनी मोठापण करून यांनी स्वतःहून फॉर्म काढलेला माघार घेतलेली आहे. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष अंकुश भाऊ, आमचे सचिव दिलीप नाना मालचे आणि सर्व नेरचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आज आम्ही खास करून कडूदादा यांचा सत्कार करण्यासाठी आलेलो आहोत. कारण की कडूदादा यांनी जर माघार घेतली नसती तर आज जीवन मोरेसारखा उमेदवार हा बिनविरोध झाला नसता. म्हणून आम्ही खास करून कडूदादा यांचे आभार मानतो, यांचा सत्कार करतो की त्यांनी जीवनदादा यांना माघारी घेऊन त्यांना बिनविरोध केलं. त्याचप्रमाणे आमचे जे ज्येष्ठ कार्यकर्ते झिपादादा यांनी देखील तोच विचार ठेवला आणि त्यांनी उमेदवारीचा अर्ज भरणं टाळलं, म्हणून ही बिनविरोध निवडणूक आम्ही यशस्वीपणे पार पाडलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी सर्व जे आमचे कार्यकर्ते आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांचा आम्ही आभार व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित झालो.